त्यासोबतच खेळांसह संगणकाचंही ज्ञान विद्यार्थ्यांना व्हावं यासाठी प्रशासक जी श्रीकांत विशेष उपक्रम राबवित आहेत. विद्यार्थी पटसंख्या वाढीवरही भर देतात. महापालिका शाळेत 410 शिक्षक असूनही विद्यार्थी संख्या वाढीसाठी प्रयत्नच होत नसल्याने यंदाही मराठी माध्यमाच्या 5 शाळा बंद करण्याची वेळ महापालिकेवर आली आहे.
शहराच्या विविध भागात 10 वर्षांपूर्वी महापालिकेच्या 72 शाळा होत्या. मात्र विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळत नसल्याने कारण पुढे करीत अनेक पालकांनी आपापल्या पाल्यांना खाजगी मराठी माध्यमाच्या शाळेत प्रवेश दिला. त्यामुळे आज महापालिकेच्या 56 शाळा सुरू आहेत. त्यातील काही शाळांमध्ये 60हून कमी विद्यार्थी संख्या आहे. कमी विद्यार्थी संख्येमुळे प्रशासनाला शाळा बंद करून जवळच्या शाळेत विद्यार्थ्यांचं समायोजन करण्याची वेळ येते. हा प्रकार थांबवण्यासाठी महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी मागील 2 वर्षांपासून शाळांमधील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यावर भर दिला. तसेच मनपा CBSE पॅटर्नच्या शाळांची संख्या वाढवून त्यासाठी तासिका तत्वावर शिक्षकांची भरती केली. एवढेच नव्हे तर विद्यार्थ्यांना त्यांच्या छंदाप्रमाणे खेळ खेळता यावे यासाठी खेळाचं साहित्य उपलब्ध करून दिलं. संगणक शिक्षक, सेमी इंग्रजी माध्यम आणि यासह विविध उपक्रम राबवत आहे. परंतु केवळ प्रशासक महापालिका शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्यात आणि त्या सुरू राहण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. महापालिकेच्या शाळांमध्ये तब्बल 410 शिक्षक आहेत. प्रत्येक शिक्षकाने शिकवणुकीसह विद्यार्थी संख्या वाढवण्यावर भर देणे आवश्यक आहे. मात्र जून महिन्यात केवळ बालवाडी शिक्षिकांवर शाळाबाह्य विद्यार्थी शोधण्याची जबाबदारी टाकली जाते. त्यामुळेच विद्यार्थी संख्या वाढण्याऐवजी घटत चालली आहे. यंदाही महापालिका प्रशासन कमी विद्यार्थी संख्या आणि भाडेतत्वावर असलेल्या इमारतीतील 5 शाळा बंद केल्या जाणार आहेत.